नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज सकाळी एवढ्या पहाटे पहाटे मी कुठे निघाले? मी निघाले आज आमच्या कुलदेवताच्या दर्शनाला, आरेवाडीचा बिरोबाला. ते आमचं कुलदैवत आहे आणि चिंचणी मायाक्का. सकाळी पाच वाजता हा आमचा प्रवास सुरू झाला होता. तीन वाजताच आम्हाला जाग आली होती. झोप काही एवढी लागली नाही, पण उठायच्या टायमिंगला झोप लागली. तर हे टायमिंग असं सकाळचं सहाचं आहे आणि सहाच्या टायमिंगमध्ये आम्ही इथे होतो आणि एवढं ऊन पडलं होतं. आणि या साईडला आहे ना, सांगोल्याच्या साईडला भरपूर अशा पवनचक्क्या वगैरे आहेत. किती छान वाटत होतं खूपच. आपल्याला लांबून एवढं मोठे दिसतात म्हटल्यावर त्या जवळून किती मोठे असतील ना. तर आमचा प्रवास सकाळपासून चालू होता आणि इतकं वारं वगैरे सुटलं होतं ना आणि छान वाटलं. तर आमचं दे हे आरेवाडीच्या बिरोबा बिरोबा हा आमचा कुलदैवत आहे. आणि इकडे आम सोलापूरवरून हे खूपच लांब पडतो, दोन तीन चार तासाचा प्रवास हा करावा लागतो, पण लवकरच पोचलो आम्ही. आणि छान मी पवनचक्क्या वगैरे इथे मी दाखवते तुम्हाला कसं वाटतं. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आमचं दे जे देवा कुलदैवत आहे हे त्याचं दर्शन मी तुम्हाला करून देते. आणि आमचं दोन वर्षांनंतर आम्ही कुलदेवताला गेलो आहे. काही अडचणींमुळे आम्हाला कुलदेवताला जायचं जमतच नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो नव्हतो. पण यावेळेस जावंच म्हणून ठरवलेलंच होतं आणि हे अचानकच झालं. असं काही नियोजन केलेलंच नव्हतं कुठल्याच गोष्टीचं, पण अचानक सगळ्या गोष्टी ठरल्या आणि घडून आल्या. ठीक आहे म्हटलं, देवाच्या मनात असलं की ते कसंही घडवून येतं. त्याच्यामुळे ते आमचं चालू झाले. आता आम्ही जवळजवळ आलेलो होतो आणि इथे बघा आम्ही आता हा टर्न जो घेतला आहे तो मंदिराकडेच आहे. आम्ही मंदिराच्या म्हणजे गावात पोचलो आहे. इथून गाव आता असेल पण मला काही इकडची एवढी माहिती नाही आहे.
आता आम्ही आलो आहोत. दहा मिनिटातच आम्ही आता मंदिराजवळ जाऊ.
आणि इथून आता जवळच एक अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे.
तर इथून पण आम्ही मी व्लॉग्स स्टार्ट केला होता.
मंदिरात गेल्यावर तुम्ही बघा बघणारच आहात पुढे पूर्ण व्हिडिओमध्ये बघाच तुम्ही.
तर इथून आता एकदम अशा दहा मिनिटाच्याच अंतरावर आहे मंदिर वगैरे. आता इथून लुक तुम्हाला दिसलंही मंदिर.
इथे आता बघा मंदिर वगैरे म्हणजे मंदिराचं कळस वगैरे इथूनच दिसतोय.
इथे एकदम काय माहिती सावकाश केली होती त्यांनी गाडी. छान वाटलं पण मस्त, खरंच खूप छान दर्शन झालं.
तर चालू झाला आमचा आता देवदेवाचा कार्यक्रम खूप छान असा आणि शांतपणे निवांतपणे सगळं पार पडलं.
गर्दी आम्ही गेल्यानंतर एवढी काही गर्दी नव्हती, पण त्याच्यानंतरून खूप गर्दी झाली आणि मस्त वाटलं खूप दिवसानंतर.
छान वाटलं सगळ्या गोष्टी. आणि इथं सगळ्यांच्या आता यात्रा जे आठ दिवसातली यात्रा झाली होती त्यामुळे असं असं सगळं पसारा वगैरे म्हणजे थोडीशी घाण वगैरे पडली होती तिथं, कारण आता यात्रा झाली होती.
म्हणजे आम्ही ज्यावेळेस माझ्या लहान गेल्यावर लग्न झालं होतं ना, त्यावेळेस आम्ही गेलो होतो. त्याच्यानंतरून आम्हाला काही जाणं झालं नव्हतं की म्हणजे सगळं प्रॉब्लेमच येत होते काही ना.
आणि इथे आता आमचं आहे ना चालू होतं की देवदेवाच्या जागा वगैरे बघावी लागते. आमचा बकऱ्याचा कार्यक्रम होता. तुम्ही असं म्हणाल बकऱ्याचं वगैरे का, तर पहिलेपासून ज्या प्रथा आहेत त्या आपण मोडू नयेत असं मला तरी वाटतं. कारण जे कारण ते देवानेच ठरवलेलं आहे म्हटल्यावर आपण त्याला काही बोलू शकत नाही आणि मोठ्यांच्या पुढे आपण काही बोलू शकत नाही. इथे बघा असं इथे असं सगळे मंदिर वगैरे त्यांच्या बिरोबाच्या बायकोंचं बहिणीचं वगैरे असं सगळं. आणि हे जे मोठे दोन कळस दिसतात ना ते मंदिर मेन मंदिर आहे. आणि हे जे समोर हिरवं झाड दिसते ना.
तिथं आम्ही प्रत्येक वेळी गेल्यानंतर आमचा ठिय्या तिथं असतो, पण यावेळेस आम्हाला जरा उशीरच झाला वाटतंय, त्यामुळे काही नाही प्रत्येक ठिकाणी. आणि इथे आम्ही बघितलं होतं, इथं सगळा पसारा वगैरे आम्ही काढला आणि परत आमचं अचानक दुसरीकडेच ठरलं. तर इथं आता आम अर्ध्याच्या निम्म्या परत इथे काही मी म्हणजे शूट नाही घेता आलं मला. आणि हे सगळं झाल्यानंतर आम्ही घरून पुरण वगैरे करून आणलं होतं आणि इथं आल्यानंतर पोळ्या वगैरे लाटल्या. आणि हे जे कणकेचे दिवे असतात ना त्याचा हा इथे मान असतो पाच केळीचा, लिंबू, लिंबाची फोड, भात भात वगैरे घातला.
मी करते की माझं
आणि इथं पोळ्यांचं वगैरे चालू होतं अजून स्वयंपाक. मग आम्ही नैवेद्यापुरतं ज्या के घेतल्या ना त्या केल्या. आणि हा एक नैवेद्य आमचा आणि हा हा एक ह्या मावशींचा होता. तर इथं स सगळ्यां सगळ्या अशा अंथरूण वगैरे यांना आम्ही चहा नाश्ता वगैरे सगळं उपीट वगैरे करून दिलं होतं आणि यांचा नाश्ता वगैरे करून इथे बसले होते. आणि इथे आईंचं माझं चाललं होतं. आईंना वाटत होतं की मी व्हिडिओ करते, फोटो काढते, पण मी व्हिडिओ करत होते. आणि या ज्या गुलाबी साडीवाल्या आहेत त्या माझ्या सासूबाईंच्या मोठ्या बहीण आहेत. आणि ही समोर जी जोडी चाललेली आहे ती माझे लहान दीर आणि जाऊबाई आहेत. हे बघा परी आणि यांची किती गडबड, पुढे पुढेच पळतायत. इथे आमचं चाललं होतं ह्या टायमिंगला काहीच पाय वगैरे आमचे पोळत नव्हते, पण नंतर इतके पाय पोळायला लागले. आम्ही परत जेव्हा दुसरा नैवेद्य घेऊन गेलो ना त्या टायमिंगला इथे आम्हाला काहीच वाटलं नाही, कारण नैवेद्य घेऊन आता चप्पल घालून वगैरे आपण कसं जाणार, त्यामुळे आम्ही गेलो नाही. तर ही ह्या ज्या आहेत त्या माझ्या जाऊबाईंच्या आई आहेत आणि माझी आजी आणि भाऊ वगैरे आला होता. एवढं काय आम्ही कोणाला सांगितलंच नव्हतं, लहानात लहान असं म्हणजे छोटंसं अचानक ठरल्यामुळे ना गडबडीत आम्ही हे करत होतो. तर ख पूर्ण नक्की पहा, इथे ना खरंच खूप छान असा आमचा कार्यक्रम पार पडला.
कानाचे
पुजारी ते फिक्स असतात. मग इथे पुजारी वगैरे आल्यानंतर आम्ही नैवेद्य वगैरे दाखवला, सगळ्यांनी पाया वगैरे पडले, नारळ फोडला आणि छान खरंच खूप दोन वर्षानंतर गेल्यानंतरही आमचा कार्यक्रम काहीही न अडचण येता पूर्ण झाला, छान मस्त झाला. इथे जे दिवे वगैरे आम्ही बनवून आणलेले ना, पोळ्या आणि कणक्याचे दिवे वगैरे असतात, ते वा इतकी हवा सुटली होती ना की दिवे लागतच नव्हते. पण तसंच आम्ही ट्राय केलं आणि इथं मध्ये मध्ये हे म्हणत होत्या मी दिवे वगैरे लावले सगळे. तर ह्यांचं चाललं होतं बघा माझ्या राणीने लावले दिवे वगैरे असे, यांचं चालू असतं असं मस्करी वगैरे चालूच राहते. मग हे पुजारी पण इथे माहिती वगैरे देत होते की कधी इथून पुढे तुम्ही आलात वगैरे तर हे इथे मला कॉल करत जावा वगैरे. इथे किती छान आणि इतकं काही नव्हतं, पण आता इतकं डेव्हलप झालं आहे ना. माझं लग्न झाल्यानंतर आम्ही पहिल्यांदा गेलो होतो तेव्हा पूर्ण अशी माती मातीच होतं, पण ह्यावेळेस गेल्यानंतर खूप छान असं म्हणजे प्रगती झाली आहे तिथे.
हवा इतकी होती ना की खरं दिवे वगैरे लागतच नव्हते. आणि परी आणि हृदयचं बघा लहान मुलांना किती म्हणजे असं कुतूहल वाटतं कुठल्याही गोष्टीचं, तर आम्ही असे हे करून तर म्हणजे तेवढंच थोडा वेळ तरी दिवे लागतील असे ह्या आशेनं
सगळे असे फरशा म्हणजे बाहेर फरशांचं वगैरे सगळं केलेलं आहे. खूप खूप छान वाटतंय आता खरंच तिथं. आम्ही पटापटा लावून घेतले आणि सगळे मग परत लावूनच घेतले. आईंचं पण इथं बघा कशी धडपड असते. आणि रेणुका म्हणजे माझी जाऊ वगैरे मुलगी वगैरे खूपच तिला सर्दी आणि दाता काढते, त्याच्यामुळे ती खूप चिडचिड करत होती. त्यामुळे तीच तिला काही असं म्हणजे हेच करता आलं नाही, तिलाच घेऊन फिरायला लागत होतं. हे बघा आमची मानवी.
आणि ही माझी जाऊबाई आणि इथं ती कशी किती छान बघते बघा, खरंच इतकी शांत आहे, पण तिचं त्या टायमिंगला ना तिची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे ती खूप चिडचिड चिडचिड करत होती. आणि इकडं समोर बघा वगैरे आमचं चाललं होतं, मी बघत बघा म्हणत होते. परी हृदयला पाया वगैरे पायावर वगैरे घातलं सगळ्यांना आणि तिथून मग मंदिरामध्ये आम्ही गेलो. तर व्हिडिओ पूर्ण पहा आता तुम्ही. इथे आता आम्ही मंदिराच्या बाहेर वगैरे आलो आणि आल्यानंतर इकडे जे आता म्हणजे देव आहेत ना त्यांच्या बहिणीचं, त्यांच्या बायकोचं वगैरे असे सगळे असे छोटे छोटे मंदिरं आहेत. इथे आम्ही पाया वगैरे पडलो सगळं. इथे मागे म्हणजे ना पहिला एक असं मोठा दगड ठेवत होते, तो जर उचलला ना की आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते असं म्हणतात, पण यावेळेस काही तो दिसलाच नाही आम्हाला. मग आमच्या इथे आता आलो होतो आम्ही इथे नैवेद्य.
आणि इथे आमचा हा कॅमेरामॅन बघा विशाल व्हिडिओ करत होता. बरं त्या तो होता म्हणून मला हे एवढं तरी घेणं शक्य झालं. खरंच खरंच त्याला खूप खूप thank you खरं. आणि आमचं सगळं देवदर्शन वगैरे झालं, आम्ही आमच्या पुढच्या कामाला लागलो. तिथून पुढे काही शूट घेणं वगैरे झालंच नाही, इथेच व्हिडिओ स्टॉप झाला. कारण प्रत्येक वेळ म्हणजे आम्ही कामात एवढं गुंग झालो की आम्हाला समजलंच नाही. तर माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा वाटला.